सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, गेल्या दोन ते चार दिवसापासून सर्व सोशल मीडियावर ट्रोल होत आहे एक नाव, आणि ते नाव म्हणजे हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर. आता इंदोरीकर विचारतायत महाराष्ट्रातल्या जनतेला की पैसा माझा, पोरगी मुलगी माझी, खर्च करणार मी, तुझ्या बाचं काय चाललंय? बरोबर आहे मित्रांनो, मुलगी सगळ्यालाच आहे, प्रत्येकाला मुलगी असते. आणि एक मुलीचा बाप, त्याच्या आयुष्यात स्वप्न असतं की माझ्या मुलीचं लग्न हे मी थाटात करणार. शेवटी इंदोरीकर हे महाराज जरी असेल तर सांसारिक आहेत, त्यांना सुद्धा का वाटू नये की माझ्या मुलीचा सुद्धा विवाह सोहळा एवढ्या थाटात व्हावा, आकर्षक रोषणाई व्हावी, दिमागदार सोहळा व्हावा, चांगलं जेवण मिळावं, लोकांना दान अन्नदान घडावं, का वाटू नये? बर, इंदोरीकरांचं चुकलं काय? ज्या माणसानं दिवसाचे आठ आठ दहा दहा तास ओरडू ओरडू दोन दोन आपले हजारो रुपये गाठीशी ठेवून आपल्या मुलीचं जर साठी खर्च करत असेल तर सामान्य माणसाचं जात आहे काय? तर काय झालेलं आहे की इंदोरीकर महाराजावर जळणारे काही हरिभक्त परायण संप्रदायामधलेच काही लोक आहेत.
मित्रांनो, अनेक महाराजांना मी जवळून पाहिलेलं आहे. हा महाराज म्हणतो की जर तो महाराज येणार असेल तर मी तुमच्या भागवत सप्त्याला येणार नाही, त्याचं नाव कट करा तर माझं नाव घ्या. आपण म्हणतो ना आपल्या मित्रातच असतं, पाहुण्या रावळ्यातच असतं. मित्रांनो, या वारकरी संप्रदायात सुद्धा, हरिभक्त बऱ्यांच्या संप्रदायात सुद्धा गटबाजी आहे, त्याच्यात सुद्धा पक्ष आहेत, त्याच्यात सुद्धा टोळे आहेत. तशा या वारकऱ्यांच्या काही टोळ्या आहेत की ज्या इंदुरीकरावर जळतात. आणि इंदुरीकरांची कमाई आणि गौतमी पाटलाची कमाई याची तुलना एकदा मागं झाली होती. एके दिवशी तर इंदुरीकर महाराजांनी सांगितले की गौतमी पाटलाच्या तीन डान्सला तुम्ही तीन लाख रुपये देता, पण आम्ही तीन चार तास घसा ओरडू ओरडू आम्हाला मागावं लागतं. एक लक्षात ठेवा, आमच्या काही मित्रांनी इंदुरीकरांना तमाशा म्हणलेला आहे, इंदुरीकरांना स्टँडअप कॉमेडियन म्हणलेलं आहे, पण आज ती काळाची गरज आहे. मित्रांनो, आज मी शंभर टक्के इंदुरीकर महाराजांच्या बाजूने उभा राहणार. काय ट्रोल करायचे करा, कारण आज या धकाधकीच्या जीवनामध्ये, या मोबाईलच्या जीवनामध्ये अत्यंत तणावाखाली माणूस जगतोय. एकीकडे आत्महत्या होतोय, शेतकरी परेशान आहे, निसर्ग अवकृपा करतेय, आणि त्याच्यातून जर एक अर्धा तास त्यांना तुम्हाला जर मनोरंजन होत असेल, शेतकऱ्यांना वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अभंगाच्या श्लोकातून प्रबोधन होत असेल, मग ते प्रबोधन घरात कसं वागायचं, सुनेने कसं वागायचं, सासूने कसं वागायचं, सासऱ्याने कसं वागायचं, दिराने कसं वागायचं आणि सुनबाईनी कसं वागायचं, रोखठोक आपली मतं मांडणारे म्हणजे इंदुरीकर महाराज देशमुख आहेत. म्हणून इंदुरीकर महाराजांच्या वतीनं मी म्हणतो की अरे मुलगी माझी, पैसा माझा, तुझ्या बाचं काय जातंय, हे मी टायटल घेतलंय. आणि का नसावं? ठीक आहे, ते स्टँडअप कॉमेडियन आहे, इंदुरीकर महाराज तमाशा आहे, मग लोक लाखोची गर्दी का करतात? आज महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त गर्दी जमणारा एकच महाराज, त्याचं नाव निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर आहे मित्र. आणि त्या इंदुरीकरवर फक्त जलसी वृत्ती, त्याच्या मुलीच्या ड्रेसवरून, पेहरावावरून तुम्ही त्याच्यावर त्यांना त्यांना ट्रोल करायला लागला.
म्हणून मला वाटलं की पैसा इंदुरीकरांचा, मुलगी इंदुरीकरांची, खर्च करणार ते, आपल्या बाचं काय जात, तुम्हाला काय लागले ट्रोल करायला? म्हणजे फक्त मोठ्या लोकांनीच अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत घेणाऱ्यांनीच थाटामाटात लग्न करावे का? सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या भ्रष्टाचारांनीच लग्न मोठे करावे का? गुत्तेदारीच्या नावावर सरकारची तिजोरी रिकामे करणाऱ्या गुत्तेदारांनीच लग्न मोठी करावे का? शिक्षण संस्थेच्या माध्यमातून एका शिक्षकाकडून साठ साठ सत्तर सत्तर लाख घेणाऱ्यांनीच, संस्था चालकांनीच लग्न मोठी करावी का? का गरिबांनी म्हणजे एक कीर्तनकार लग्न का नाही करू शकत? करायलाच पाहिजे. आता मी तर असं म्हणतोय की इंदोरीकर महाराजजी, आता तुम्ही साखरपुडा जेवढा जोरात केला त्यापेक्षा चार पटीनं मोठा विवाह करा. जळू द्या हे लोक, खपू द्या हे लोक. लोक बोलणारे आहेत, बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही. आणि असा कोणताही तुम्ही निर्णय घेऊ नका की तुम्ही, मी असं ऐकलंय की वाचले की आता इंदोरीकर महाराज कीर्तन सोडणार. कशामुळे सोडायचं? जर इंदोरीकर महाराज एक सामान्य शेतकरी असले असते, मुलीचं लग्न करा म्हणून त्यांना पश्चाताप झाला असता. आज अनेक शेतकऱ्यांनी मुलीचे लग्न जमत नाही, मुलीचं लग्नाला खर्चायला पैसा नाही म्हणून काही आत्महत्या सुद्धा झालेल्या आहे. मग जनतेची काय इच्छा आहे? फक्त इंदोरीकरांनी थाटात कार्य केलं त्याच्यावर एवढा भडीमार टीकेचा व्हावा आणि वारकरी संप्रदायातून व्हावा, हे कुठेतरी मनाला खटकत आहे. उलट या वारकरी संप्रदायानं इंदोरीकर महाराजांच्या पाठीशी खंबीर उभं राहायला पाहिजे आणि एक आदर्श दाखवून दिला पाहिजे की एक कीर्तनकार सुद्धा भागवत संप्रदाय वा चा गादी चालवणारा, कीर्तन करून लोकांना मनोरंजनातून प्रबोधन करणारे इंदोरीकर महाराज यांनी काय थाटात लग्न केलं म्हणून अख्खा संप्रदाय त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला पाहिजे आणि ट्रोल करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. मित्रांनो, मोठी लग्न करावे का करू नये? आता कित्येकाने सांगितले की त्यांनी हा पैसा जर पूरग्रस्तांना दिला असता, जे काही साखरपुड्याला शेवटी किती दोन लाख, पाच लाख, दहा लाख याच्या पलीकडे काय खर्च होणार?
बर, अतिवृष्टीच्या लोकांना मदत करायला सरकार आहे, वैयक्तिक लोकही मदत करतायत. इंदोरीकर सुद्धा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक मुलांना मोफत शिकवतायत. जाऊन बघा त्यांचं कार्य. म्हणून ट्रोल करणारे जरा डोळे उघडावे आणि इंदोरीकर महाराजावर होत असलेली टीका ही त्वरित थांबवावी. कारण पुन्हा मी तेच बोलतो, पैसा इंदोरीकरांचा, मुलगी इंदोरीकरांची, तुमच्या आमच्या बाच काय जात आहे? बरोबर आहे. तुम्ही कोण त्यांना विचारणार की तू काय खर्च केला, कशामुळे केला? प्रत्येक बापाची इच्छा असते की मुलीचं लग्न हे चांगलंच झालं पाहिजे. मग अशी इच्छा इंदोरीकरांनी का बाळगू नये? आम्ही तर म्हणतो अजून थाटात लग्न करावं आणि दाखवून द्यावं की या भ्रष्टाचार्यांनो मेहनतीनं कष्टानं दिवसाचे दहा दहा तास ओरडू ओरडू कीर्तन करू करू लोकात प्रबोधन करू करू जर मुलीचं लग्न मी थाटात करत असेल तर यात गैर काय? हा दुसरा विषयच नाही मीडियाला. म्हणे इंदोरीकरांना, ठीक आहे, इंदोरीकरांनी कुठं बोलले असतील की मुलगा रिक्षा चालवतो किंवा बेकार किंवा सुशिक्षित बेकार आणि त्याला चाळीस हजाराचा बँड, त्यांची त्यांची बोलण्याची स्टाईल आहे, त्यांची ती भाषा आहे, त्याच्यातून मनोरंजन आणि प्रबोधन होतं मित्रांनो. आणि एक माझं असं मत आहे की अनेकांची शुगर लेवलला लावायचं काम हसणे, मन प्रफुल्लित ठेवणे आणि त्याच्यातून अध्यात्मक शिकणे आणि प्रबोधन घेणे हे फार मोठं काम इंदोरीकर करत आहे. आज ज्येष्ठ नागरिकांना म्हणजे पन्नास साठच्या पुढचे जे काही लोक आहेत, रिटायरमेंट झाली लोक आहेत साठच्या पुढे, त्यांच्याकडे मोबाईलमध्ये आता एकच साधन आहे, ते म्हणजे इंदोरीकरांची कीर्तन ऐकणे. स्वतःच्याच माणस मनाला हसायला सुरुवात करतो. त्यांच्या प्रत्येक कीर्तनात तुम्ही पहा मित्रांनो की तुम्हाला समाजाचा आरसा दिसेल, आरसा. बरं, इंदोरीकर महाराज कोणत्या पक्षाचे नाहीत, कोणत्या जातीचे नाहीत, कोणत्या धर्माचे नाहीत, कोणत्या वैयक्तिक कोणा टीका करत नाहीत. इंदोरीकर महाराजांची तारीख घ्यायला आज सुद्धा एक एक वर्ष वेटिंग करावं लागतं, एवढी बुकिंग आहे इंदोरीकरांकडे. एक एक दोन दोन वर्षाच्या तारखा ते बुक तुमच्या समोर ठेवतात, बघा तारीख कोणती शिल्लक असेल तर तुम्ही घ्या, जाऊन बघा एकदा. म्हणून ट्रोल करणाऱ्यांनी थोडस भानावर यावं आणि उलट इंदोरीकरांनी यापेक्षा जोरात लग्न करावं.
अशा महाराष्ट्रातल्या तमाम संप्रदायाने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि त्यांच्या मुलीला आशीर्वाद द्यावे, पण ट्रोल करू नये मित्रांनो. मी पुन्हा तेच बोलतोय की भ्रष्टाचार्यांनीच काय गुत्त घेतलंय का? शासनाच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्यांनीच काय लग्न मोठं करायचं गुत्त घेतलंय का? काय चुकलं इंदोरीकर महाराजांचं? थाटात साखरपुडा झाला, दिमागदार सोहळा झाला, अनेक नामवंत आले. त्यांनी नामवंत आले म्हणून काही त्यांचा कोणाचा सत्कार नाही केला की बाबा तुला पुष्पगुच्छ, त्यांनी काही त्यांनी सगळ्या ठरवलंय की मी सत्कार कोणाचा आहे करणार, सगळे माझे, सगळे इंदुरीकरांचेच आहे. त्यांच्या त्या साखरपुड्याच्या कार्याला मित्रांनो अठरा पगड जातील, बारा बलुतेदार आणि सगळ्या पक्षाचे लोक होते, सर्व स्तरातले होती, डॉक्टर्स, इंजिनियर्स, शेतकरी, नेतागण, जवळपास ही सगळ्या क्षेत्रातली लोक मंडळी त्यांच्या या साखरपुड्याला होती. त्यांनी दाखवून दिले की साखरपुडा जर असा असेल तर लग्न कसं असेल, आणि लग्न हे जोरातच झालं पाहिजे. आणि शेवटी आयुष्यात लग्न हे एकदाच होत असतं. तुम्ही कितीही म्हणा, आज प्री वेडिंगचा जमाना आहे. लग्नाच्या आधीच त्यांचे फोटो काढून ते मोठ्या मोठ्या स्क्रीनवर लग्नात झळकवले जातात की लोकांना प्रश्न पडतो की आता हे नवरा नवरी आधी कधी भेटले? एवढं प्री वेडिंगचं फॅड आता वाढलेलं आहे. कमीत कमी आमच्या काही व्हिडिओ वगैरे पण मित्रांनी सांगितले की एका एका लग्नाचं व्हिडिओचं बिल चार लाख पाच लाख लाखोच्या पुढेच गेलेले आहेत. प्री वेडिंगचा रेट दोन लाख तीन लाख आहे, लग्नाच्या शूटिंगचा रेट वेगळाच आहे. आजच्या दहा दहा पाच पाच कॅमेरे, ट्रॉली, ट्रे, काय ड्रोन, अशा अनेक माध्यमातून त्याचे हा जीवनाचा ठेवा. अहो आता नाही ते शूटिंग करणार, आता नाही प्री वेडिंग करणार, काय मग म्हातारपणी सत्तराव्या वर्षी करणार? मग चांगलं चांगले कपडे, चांगला पेहराव, चांगला सोहळा, चांगलं भोजन, चांगल्या मंत्र मंत्र अष्टकाम, चांगला बँड, चांगलं संगीत, हे ही तर आपली संस्कृती आहे. आणि ही संस्कृती जर इंदुरीकरांनी जपली तर मी म्हणतो तुमच्या आमच्या बाच जातंय काय? मित्रांनो, शंभर टक्के मी इंदुरीकरांच्या पाठीशी उभा आहे. इंदोरीकर महाराज, तुम्ही कोणता असा निर्णय घेऊ नका जेणेकरून आज महाराष्ट्र नक्कीच तुम्हाला घरी बसू देणार नाही. कारण आज महाराष्ट्राला तुमच्या कीर्तनाची गरज आहे. तुम्ही आरसा आहात ह्या जनतेचा, की त्यांना सांगता दाखवता. तुम्ही कोणाची एकाची बाजू घेऊन कधीच बोलत नाही. अशा इंदोरीकर महाराजाच्या पाठीशी महाराष्ट्रानं खंबीरपणे उभं राहावं का? तुमचं मत काय? जरूर कमेंट्स मध्ये लिहा मित्रांनो. फक्त इंदुरीकरावर जळून त्यांच्या मुलीचा साखरपुडा थाटात झाला म्हणून तुमच्या मनात जलसे आणू नका, एवढं सांगण्यासाठी केलेला आजचा खटाटोप आहे. बघूया आपलं मत काय. भेटूया पुन्हा उद्या. पाहत राहा Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.